नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवरा पसंत नाही म्हणून बायकोने विहिरीत ढकलून केला नवऱ्याचा अंत. ही घटना जळगाव जिल्ह्यातील असून प्रकाश धोबी हा तरुण जळगाव जिल्ह्याच्या धरणगाव तालुक्यातील भवरखेडा या गावी राहत होता. प्रकाश हा दोन्ही पायाने अपंग होता. लहानपणापासूनच दोन्ही मांड्या कमकुवत असलेल्या प्रकाशला अपंगत्व आले होते. उभे राहण्यासह चालताना त्याला अडचणी येत होत्या. त्यामुळे तीन चाकी सायकलवरूनच त्याला कुठेही ये जा करावी लागत होती. अपंगत्वावर मात करण्यासाठी प्रकाशच्या वडिलांनी त्याला गावातच एक लहानशी पानटपरी सुरू करून दिली होती. तो पानटपरीतून त्याचे अर्थार्जन करत होता. अपंगत्व असले तरी प्रकाश आता स्वावलंबी झाला होता. अर्थार्जनासाठी आणि कोठेही ये जा करण्यासाठी त्याला कोणावरही अवलंबून राहावे लागत नव्हते. कमावत्या प्रकाशचा विवाह जामनेर तालुक्यातील वाकोद येथील ज्योती नावाच्या तरुणीसोबत त्याचा विवाह झाला. लग्नानंतर ज्योती ही तिच्या सासरी अर्थात आपला नवरा प्रकाशकडे धरणगाव तालुक्यातील भवरखेडा या गावी राहण्यास आली. नारळ चांगले आहे की खराब हे फोडल्यानंतरच समजते. अगदी तशीच गत विवाहानंतर प्रकाशची झाली. पत्नी ज्योतीचे चालचलन व्यवस्थित नसल्याचे विवाहानंतर प्रकाशच्या लक्षात आले. पत्नी ज्योतीचे चालचलन व्यवस्थित नसल्याचे समजल्यानंतर प्रकाश हा दुःखी झाला. प्रकाशच्या अपंगत्वाचा फायदा घेत त्याची बायको ज्योती त्याला कधीकधी मारहाणही करत होती. तुझ्यामुळे माझ्यावर बंधने आली असून मला मनासारखे वागता येत नाही, तुझ्यामुळे मला आडकाठी होते, अशी ती त्याला टोचून बोलत होती. तिच्या अशा वागण्या व बोलण्यामुळे प्रकाशला जिवंतपणे मरणयातना भोगाव्या लागत होत्या. आपली व्यथा त्याने घरात आई-वडिलांसह निवडक नातेवाईकांच्या कानावरही टाकली होती. त्यानंतर सर्वांनी मिळून ज्योतीला समजावले आणि तिने तेवढ्यापुरतेच हो म्हटले. मात्र तिच्या वागण्यात बोलण्यात काहीच फरक पडला नाही. मनातल्या मनात प्रकाशची घुसमट सुरूच होती. त्यामुळे त्या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडत होती. त्यामुळे कधीकधी त्याचे कामामध्येही लक्ष लागत नव्हते.
2 जून 2024 हा दिवस प्रकाशच्या जीवनातील अखेरचा दिवस ठरला. आपल्या बायकोच्याच हातून आपले मरण निश्चित असल्याचे त्याला समजले नाही. मनुष्य हा नियतीच्या हाताखाली एक खेळणे आहे. ज्या दिवशी, ज्या ठिकाणी, ज्या क्षणाला मनुष्याचे मरण लिहिलेले असते त्या दिवशी, त्या ठिकाणी, त्यावेळी मनुष्याचे पाय आपोआप वळतात. प्रकाशच्याही बाबतीत तसेच झाले. अपंग नवऱ्याला कायमचे संपवण्याचा ज्योतीने मनाशी निर्णय घेतला. मुंजोबाच्या मंदिरामध्ये पाया पडण्याच्या बहाण्याने जोडीने जायचे आणि तेथेच संधी साधून आपला नवरा प्रकाशला कायमचे संपवण्याचा मनाशी ज्योतीने निर्णय घेतला होता. 2 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास प्रकाश व त्याची बायको ज्योती असे दोघेजण गावातील शालिक पाटील यांच्या शेतातील मुंजोबाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी निघाले होते. वाटेतच ग्रामपंचायतजवळ त्याला प्रकाशचे काका अर्जुन धोबी हे भेटले. आपण ज्योतीसह मंजुबाच्या मंदिरात पाया पडण्यासाठी जात असल्याचे त्याने आपले काका अर्जुन धोबी यांना सांगितले. त्यानंतर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मंजुबाच्या मंदिराजवळ ज्योती आणि प्रकाश हे दोघेजण सोबत बसले. त्यावेळी त्या दोघांमध्ये काहीतरी शाब्दिक वाद सुरू असल्याचे अधिकार एकनाथ पाटील या तरुणाने शेतातून घरी परत येताना पाहिले. चालचलन व्यवस्थित नसल्याच्या कारणावरून प्रकाशने त्याची बायको ज्योती हिच्यासोबत मंदिराच्या परिसरामध्ये वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद वाढतच गेला. त्या दरम्यान शेतातील विहिरीकडे तोंड करून उभ्या असलेल्या प्रकाशला धाडधाकट ज्योतीने विहिरीत ढकलून दिले. सुमारे 50 फूट खोल विहिरीत भरपूर पाणी असल्यामुळे अपंग प्रकाशने जीव वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र त्याच्या अपंगत्वाचा आणि हतबलतेचा त्याची बायको ज्योतीने पुरेपूर गैरफायदा घेतला. त्याला तशाच अवस्थेत सोडून ती एकटीच घरी निघून आली. विहिरीला पाणी भरपूर असल्यामुळे प्रकाशचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. शेतातील मंदिरात जाताना दोघे सोबत गेले, मात्र दुपारच्या वेळी ज्योती ही एकटीच परत आली. त्यावेळी गावच्या बाहेर असलेल्या पाण्याच्या हौदावर शैलेंद्र पाटील हा तरुण गायींना पाणी पाजण्याचे काम करत होता. तुमचे भाऊ प्रकाश दिसले का? अजून घरी आले नाही, असे ज्योतीने शैलेंद्र पाटील या तरुणास मुद्दामहून विचारले. आपल्याला प्रकाशच्या बाबतीत काहीच माहिती नाही असा तिने आव आणण्यास सुरुवात केली. ज्योती एकटीच घरी आली आणि तिने तिचा दीर दीपक याला सांगितले की तुमचे भाऊ बराच वेळ झाला तरी घरी आले नाही, तुम्ही त्यांचा शोध घ्या.
बराच वेळ झाला तरी प्रकाश घरी परत आला नाही. त्यामुळे दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास प्रकाशचा लहान भाऊ दीपक याने त्याला मोबाईलवरून फोन केला. मात्र प्रकाशचा फोन काही लागत नव्हता. एवढा वेळ झाला तरी प्रकाश घरी आला नाही व त्याचा मोबाईल फोन देखील लागत नाही म्हणून घरातील सदस्य हवालदिल झाले. अखेर प्रकाशचा लहान भाऊ दीपकने त्याचे काका अर्जुन धोबी याच्या कानावर हा प्रकार टाकल्यामुळे दीपक व त्याचे काका अर्जुन धोबी आणि गावातील काही तरुण मंडळी यांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांनी बसस्थानक आणि ग्रामपंचायत परिसरात शोध घेतल्यानंतर सर्वजण शेतातील मुंजोबाच्या मंदिराच्या दिशेने निघाले. शेतातील विहिरीत डोकावून पाहिले असता सर्वांना विहिरीच्या पाण्यावर कोणीतरी तरुण तरंगत असताना आढळून आले. जे कपडे प्रकाशने मंदिरात जाताना परिधान केले होते तेच कपडे पाण्यात तरंगणाऱ्या तरुणाच्या अंगावर दिसत होते. त्यामुळे हा नक्कीच प्रकाश असावा असे त्याचे काका अर्जुन धोबी यांची खात्री पटली. त्यामुळे गावातील अजून काही जणांना विहिरीजवळ बोलावण्यात आले. हा हा म्हणता या घटनेची माहिती गावात पसरण्यास वेळ लागला नाही. बघता बघता घटनास्थळ असलेल्या विहिरीजवळ गर्दी जमण्यास सुरुवात झाली आणि या घटनेची माहिती धरणगाव पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. धरणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्या दरम्यान गावकऱ्यांनी प्रकाशला विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढले व त्याला धरणगावच्या सरकारी रुग्णालयामध्ये आणले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. मंजुबाच्या मंदिरामध्ये दोघांना जाताना त्याचे काका अर्जुन धोबी यांनी पाहिले होते. त्यावेळी प्रकाशसोबत ते बोललेही होते. मंदिर परिसरात दोघांचा शाब्दिक वाद होत असताना अधिकार पाटील या तरुणानेही पाहिले होते. याशिवाय मंदिरातून एकटीच परत आलेल्या ज्योतीने आपल्याला काहीच माहिती नाही असा आव मुद्दामून शैलेंद्र पाटील या तरुणाकडे आपला नवरा प्रकाश कोठे दिसला का अशी विचारणा केली होती. सुरुवातीला या घटनेप्रकरणी धरणगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. या अकस्मात मृत्यूच्या चौकशीकरिता ज्योती धोबीला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले. तिची सर्व बाजूंनी चौकशी करण्यात आली, मात्र तिच्या बोलण्यामध्ये प्रत्येक वेळी विसंगती आढळून आली.
पोलिसांनी केलेला तपास आणि ज्योती सांगत असलेला घटनाक्रम काही केल्या जुळत नव्हता. पोलिसांनी तिची कसून चौकशी केल्यानंतर तब्बल 10 दिवसांनी या घटनेचा उलगडा झाला. मंदिरात पाया पडण्याच्या बहाण्याने प्रकाशला सोबत नेऊन त्याच्या अपंगत्वाचा गैरफायदा घेत त्याला विहिरीत ढकलण्याचे काम ज्योतीने केल्याचे तपासाअंती आढळून आले. प्रकाश धोबी यांच्या मृत्यूप्रकरणी त्याचे काका अर्जुन धोबी यांनी धरणगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार ज्योती धोबी हिच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. तिच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तिला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.